या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. जय जवान, जय किसान. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय जवान, जय किसान. हेक्टरी जे काही तुम्ही टाकलेलं आहे साडेआठ हजार पंच्याऐंशी रुपये गुंठ्याला पैसे देतात. काय पंच्याऐंशी रुपयात एक फवारणीचा पंप नाही टाकत हो लोक.
आणि ते निकष सर, तेहतीस टक्के नुकसान झालं तर अतिवृष्टी होते म्हणते.
त्याच्यापेक्षा तर
तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान आपल्या तालुक्यात तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे.
त्या मुख्यमंत्र्याला एकवीस लाखाची बेड पाहिजे.
एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सोमवारला Digras तालुक्यातील आम्ही एक शेतकरी मित्र म्हणून आणि शेतकऱ्यांचे मुलं, आमच्या नावावर एक एकर पण जमीन नाही आहे, पण आमच्या वडिलांच्या नावावर जे काही एखादा एकर असेल, पण या Digras तालुक्यामध्ये पासष्ट टक्क्याच्या वर मिलीमीटरच्या वर पाणी झालेलं आहे. तरी पण इथचं सरकार, इथचं तहसील, कोणतेही कर्मचारी येऊन बांधावर येऊन काही पाहणी केलेली नाही आहे. याकरिता आम्ही आज Digras शेतकरी यांच्याकडून सर्व मित्र मिळून आज एक शेतकरी संघर्ष समिती नेमून आज निवेदन दिलेलं आहे. आज आम्ही अल्टिमेटम सुद्धा दिले देण्यात येणार आहे की आज आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर या दहा दिवसात आम्ही पूर्ण कपडे काढून इथं आंदोलन करणार आहे. आम्हाला जवळपास तुम्ही सरकारकडून साडेआठ हजार रुपये हेक्टरी काही जाहीर केलेले आहे. त्या हेक्टरनुसार आम्ही जर बघितलं तर गुंठ्याचे पंच्याऐंशी रुपये काही पडत आहे, पण याच्यामध्ये काहीच होणार नाही आहे. जवळपास आम्हाला एक लाखाचं नुकसान आहे, तर त्याच्यामधून पन्नास हजार रुपये हेक्टरी आम्हाला दिलं पाहिजे. याकरिता आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. आज हे आंदोलनमध्ये जर आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी नाही मिळालं तर आम्ही जेवढी मुलं आहे हे येणाऱ्या दहा दिवसातनी पूर्ण कपडे काढून इथं आंदोलन करू. धन्यवाद.